नमस्कार, सुमन ब्लॉगिंग चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत श्रावणी सोमवार. श्रावणी सोमवारचा दुसरा सोमवार आहे आणि घरीच आपण पूजा कशी करायची ते मी तुम्हाला दाखवणार आहे. अगोदर आपण गंगाजलने स्नान करून घेऊया गणपती बाप्पांना आणि सोबतच पिंडीवरती पण. आणि आपले एकदम शास्त्रविधी मार्ग करून मी आता इथं पूजा करत आहे. पंचामृतनी पण स्नान घालत आहे. आणि सर्वांनी प्लीज पूर्ण व्हिडिओ पहा, लाईक सबस्क्राईब शेअर जरूर करा. आणि तुम्ही पूर्ण व्हिडिओ जास्त मोठा नाही आहे, नक्कीच पहा की मी कशा प्रकारे घरीच आपले स्नान घालत आहे आणि काय काय करत आहे ते तुम्ही नक्कीच पहा. तुम्हाला पण फार आनंद वाटेल, एक प्रकारे अभिषेकामध्ये सहभागी झाल्यासारखं वाटेल. पाहू शकता. आणि आता हे दही दूध तूप वगैरे आहे पंचामृतने, हे पण छान चोळून घेते मी. आणि प्लीज पुढं पूर्ण ब्लॉग कंटिन्यू करा. इथे पहा, मी पिंडीवरती पंचामृतने स्नान करत आहे. सोबतच छोटी गणपतीची मूर्ती घेतलेली आहे, ती पण मी करत आहे. मोठी नाही घेतली कारण इथं आपण छोटंच मूर्तीला हे करणार आहोत. आणि मस्त असं स्नान करत आहे. आणि सोबतच मी दह्या दूध ते जे आहे पंचामृत त्यांनी आणि हे फुलं ह्याच्यामध्ये सगळं काही टाकून पाण्यात आपण हे गंगाजल तयार केलेलं आहे सोबतच, इथे पाहू शकता. आणि आता आपण चंदननी स्नान करणार आहोत. दुर्वा वगैरे टाकले, दुर्वांनी पण स्नान करवले आपण, म्हणजे दुर्वा पाण्यात टाकूनच स्नान करायचं, पण मी आता हे अशाच टाकत आहे. आणि आता हे पण पाणी आपण काढूया. आणि आता स्वच्छ जल म्हणजे स्वच्छ पाणी गंगाजल टाकून हे स्नान करायचं. आणि आता मी चंदननी स्नान घालणार आहे. ते पहा, ही चंदननी हे करते, पण ही चंदनची वाटीच इथं लवंडली खाली सगळी. वाटीतनं घ्यायचं होतं पण ते हात घसरडे असल्यामुळं तुपाचे ते सगळं इथं ताम्हणातच हे झालं. तर आता मी तेच घेऊन लावत आहे, कारण काही खाली तर सांडलेलं नाही आहे, वरती ताम्हणातच सांडलेलं आहे, त्यामुळे हे पाहू शकता चंदन स्नान करत आहे. आता आपली भोळी भक्ती घरच्या घरीच करायची, कारण आपण मंदिरात जाऊन अभिषेक वगैरे करणं आपल्याला दरवेळेस शक्य नाही होते. आणि आपल्याला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा मंदिरात जाऊन पाया पडून येऊ शकतो आपण. आणि आपली पूजा जी काय आहे ती घरच्या घरीच करायची. आमच्या इथं तर मी असंच करते, कधी वेळ मिळाला तर मंदिरात जायचं, नाही तर मग नाही, घरी पूजा केली झाली, आपली पूजा झाली. आणि महादेवाचं मंदिर आम्हाला खूप मोठं मंदिर आहे इथं धारेश्वराचं म्हणून, आणि जवळच आहे, पण तरी पण नाही जाणं होत, कधीतरी जातो. आता हे आपलं छान असं स्नान झालेलं आहे.
पाहू शकता कोण कोण असं पूजा घरी करतं. आपली शास्त्र मार्ग पूजा करायची, म्हणजे जसं आपल्याला जमल तसं. देव भावचा भुके असतो, म्हणजे भाव असतील ते तर देव असतो, त्यामुळं तसं काय टेन्शन घ्यायची गरज नाही. आपण आपल्या पद्धतीत करू शकतो. आणि स्त्रियांनी पूजा करायची असती नसती यावरती मला जास्त काय माहिती नाही आहे, पण मी तर करू शकते आणि मी नेहमी करते पण. हे पाहू शकता. आता आपण गणपती बाप्पाची पूजा करून घेऊया. फूल दीप सगळं वाहून छान असे दुर्वा वाहूया. फुलं वाहून घेऊया. एक गुलाबाचं फूल पण वाहूया. आणि हे मी पार्वती मातासाठी 2 गजरे आणलेले आहेत. एक राधाराणीला घालणार आणि एक पार्वतीच्या नावाने महादेवांपाशीच ठेवत आहे. आणि थोडेसे एक 5 बेल गणपती बाप्पाला पण वाहून घेत आहे. आणि सोबतच मग आपल्याला 108 बेल भोलेनाथांना वाहते मी दर सोमवारी. असं काय आपला नवस वगैरे असं काय नाही आहे, पण आपली एक इच्छा म्हणून आपले व्हायचे 108 बेल वाहत असते, म्हणजे मी घरीच आपले. आता ही मूर्ती मंदिरात ठेवून घेते छोटी, कारण इथं बेल वाहताना खूप सारी गर्दी होणार आहे, कारण बेल 108 असतो तर खूप अडचण होते. त्यामुळं मी हे सगळं लगे लगे मंदिरात लावून घेते. आणि आता हे पहा, हे 108 बेल छान मी निवडून धुवून ठेवलेला आहे, थोडाफार कटाफटा काढून. आणि आता मी एक एक करून बेल वाहत आहे महादेवाच्या म्हणजे शंकराच्या पिंडीवरती. आणि पिंडीवर खूप सारा साचला की साईडला काढून ठेवायचा, जेणेकरून आपल्याला पिंडीवरतीच बेल डोक्यावर वाहण्याचं एक दैवी पुण्य आहे ते भेटावं अशीच श्रद्धा ठेवायची. हे पाहू शकता अशा पद्धतीत. आणि सोबतच हळूहळू
ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. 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 नमः शिवाय. ओम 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 नमः शिवाय.